श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान की जय। श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, प्रभु रामचंद्राय नमः। सत्संगती बोलावली, अति शांती धरेसी आली, एकात्मता विस्तारली, वर्तू लागली या विरुद्ध.
अरे जय बोला, जय बोला, सिया राम की जय, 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 जय हनुमान की। ओ जय बोला, जय बोला, सिया राम की जय, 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 जय हनुमान की। गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनाथ, ज्ञान मात्रा ग्रंथकर्ते संत सम्राट एकनाथ महाराज, उर्वरित कथा भाग देणारी संत गोबाराया आणि बसल्या सर्व श्रोते मंडळी, वाचक सूचकांच्या चरणावर नतमस्तक होऊन धन्य आज दिन संत दर्शनाचा आणि अनंत जन्माचा शीण गेला. तुमच्या आमच्या काही भेटी व्हायच्या होत्या म्हणून हरिदिनीच्या दिवशी रात्री बेरात्री आम्ही इथं आलो. कथा कुठे? अयोध्या सोडून 27 किलोमीटरवर नंदीग्राम नावाची वस्ती. कथा बिन बायकावाल्याची आहे. बायकावाल्याची आहे का? भरत बायको असून 14 वर्ष ब्रह्मचारी व्रत धारण केलंय. कोण? भरतानं. आणि हनुमान जन्मतात ब्रह्मचारी. इथं पृथ्वीचं तत्व आहे. कशाचं? पृथ्वीचं. पृथ्वी कठीण होती. नांगरली तर नांगरल्या जात नव्हती, वखरली तर वखरल्या जात नव्हती. पण संत संगामध्ये आली पृथ्वी, तिनं सोडिला कठीण भाग. शरीरामध्ये जे उधटपणा आहे, जे निबरपणा आहे, हे सोडला, मऊ झाली आणि मृदू वागू लागली. बोलाय.
सत्संगती झाली जीवना, विसरोनिया अधोगमना.
अरे!
ऐक व्रती सकळ जना, अति साधना मधुरत्वे
आला.
आला वारा संगे पावसाच्या धारा. मंडळी, पाण्याचं तत्व आहे. जीवन म्हणजे पाणी. मोठ्या डोंगरावर पाणी पडलंय, गंगेला वाहत गेलंय आणि ते पाणी झुळझुळ झुळझुळ वाहायला लागलंय. पाण्याचा धर्म आहे, या रे या रे लहान थोर, वाघ या गाय या, कोणी पाणी पिया का कपडे धुवा. पाणी कोणाला भलंही म्हणत नाही आणि बुरंही म्हणत नाही, पण ते पाणी गोड नव्हतं, ते पाणी खरट होतं. ते पाणी संत संघामध्ये आलं आणि अंगामधला खरटपणा टाकून गोड या ठिकाणी वाहू लागलं. कुठं? मंद मंद वाहे झरा गंगेमधी पाणी, ज्यानं केले शरीर निर्मळ. तत्व कशाचं आहे? पाण्याचं. बोला.
काय देखुनी सज्जना, शिवावी देवनिया जीवना.
बोल. वा रे.
व्याघ्रमा पापी दुर्जना, वा. उपेक्षणा न करती.
यमुना गंगेचे वाहता पाणी, पाणी वाहे झुळ झुळ. थंडगार पाणी वाहायलंय. एका जागेवर गाय पाणी पियाली. पाणी म्हणते का, गाई तू सज्जन आहेस? आणि एका जागेवर शिकार करून बारीकसा मोठा आडबानगा एक गोरा मारून खाऊन वाघ पाणी पियालाय. त्या पाण्याचा गुणधर्म आहे मंडळी. 1-2 एकरमध्ये कोणी मिरची लावा, ऊस लावा, कोणी अनेक झाडं लावा, पण त्याचा रस वेगवेगळा आहे. म्हणून तो पाणी गाईलाही बी म्हणत नाही तू शाहू आहेस आणि वाघाला सुद्धा म्हणत नाही तू दुर्जन आहेस. का? पाण्याचा गुणधर्मच आहे. कोणाला ज्याला तहान लागली ते पिणे. बोला. तुमच्यातला काढा. बस.
हरी हरी. ते जासी होता सत्संगती, आकर्षण दाहक शक्ती, स्वयंप्रकाश सर्वभूती, त्रिजगती माझी विचरे.
तेज जळता अग्नी. तेज म्हणजे कोण आहे? जळता अग्नी. या 3.5 हाताच्या देहामध्ये जठर नावाचा अग्नी आहे आणि ते जठर नावाचा अग्नी गारगोटी खाल्लेल्या लाहोरा चित्रायला पचिवते. पण त्याचा दहा कसा आहे? ठण ठण जळे सत्य लोक, त्याला म्हणती अग्नी परहळे. पण तो अग्नी संत संघामध्ये आला आणि 3.5 हाताच्या देहरूपी पेटीमध्ये बंद झाला. म्हणून त्यानं कोणाला चांगलंय म्हणायचं सोडून दिलं.